नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ यांच्यावर आधारित असलेली एक आकर्षक आणि रहस्यमय कथा सांगणार आहे. अदृश्य पाऊलखुणा. शहरापासून दूर एका शांत पण रहस्यमय जंगलात आनंदवन नावाचे गाव होते. गावात नुकतीच एक घटना घडली होती. गावातील सर्वात प्रतिष्ठित आणि श्रीमंत माणूस केशवराव त्यांच्या बंद घरातून अचानक गायब झाले. घरात सगळे सामान व्यवस्थित, दारे आतून बंद, पण केशवराव नाही. गावात एकच चर्चा, कोणीतरी जादूटोणा केला की काय? पोलिसांनाही काहीच धागा मिळत नव्हता. केशवरावांचा धाकटा भाऊ रघु, जो श्री स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त होता, तो मात्र निराश झाला नाही. रोज रात्री तो स्वामींच्या फोटोसमोर उभा राही आणि तळमळीने प्रार्थना करी, स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा तुमचा शब्द खोटा होऊ देऊ नका. एके रात्री त्याला स्वप्नात स्वामी दिसले. स्वामी केवळ स्मित हसले आणि अदृश्य झाले. दुसऱ्या दिवशी रघु गावातल्या एका जुन्या दुर्लक्षित विहिरीजवळून जात होता. अचानक त्याला विहिरीतून एक बारीकसा आवाज ऐकू आला. रघुला वाटले हे स्वप्नातले स्वामींचे संकेत तर नाहीत. त्याने कुणालाही न सांगता दोरी आणि दिवा घेऊन विहिरीत उतरण्याचा निर्णय घेतला. गावातील लोक त्याला वेडा ठरवत होते. विहिरीत उतरल्यावर त्याला एका बाजूला एक लहान गुप्त दरवाजा दिसला. आत केशवराव बांधलेल्या अवस्थेत होते. पोलिसांना बोलावले गेले. चौकशीत कळले की केशवरावांचा अत्यंत विश्वासू नोकर माधव याने संपत्तीसाठी हे कटकारस्थान केले होते. गुप्त दरवाजा त्यालाच माहीत होता. त्यानेच केशवरावांचे अपहरण करून विहिरीतील गुप्त खोलीत त्यांना ठेवले आणि बाहेरून दारे लावली होती, जेणेकरून संशय येणार नाही. माधवला अटक झाली. गावातील लोकांना कळून चुकले की स्वामींनी चमत्काराने नाही तर श्रद्धा आणि सकारात्मक बुद्धीच्या रूपात रघुला योग्य ठिकाणी जाण्याची प्रेरणा दिली. रघुची स्वामींवरची निस्सीम श्रद्धाच त्याला अदृश्य पाऊलखुणा शोधायला मदत करून गेली. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो, ज्यावेळी सर्व मार्ग बंद होतात तेव्हा तुमचा दृढ विश्वासच तुम्हाला योग्य दिशा दाखवतो. घाबरू नका, स्वामी तुमच्या बुद्धीच्या रूपाने नेहमी तुमच्या पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ.